तानसा धरण परिसरात तीव्र पाणीटंचाई, पाण्याअभावी आदिवासी बांधवांची परवड. शहरातील पाणीटंचाईबाबत मोठ्या प्रमाणात चर्चा होते. मात्र शहरापेक्षा ग्रामीण भाग, वाड्या, वस्त्या या ठिकाणी पाण्याची समस्या आणखी भीषण बनली आहे. टँकरशिवाय या रहिवाशांना पर्याय उरलेला नाही. तानसा धरणालगत असलेल्या सावरदेव पाडा धरणजवळ असून देखील हा आदिवासी पाडा तहानलेला आहे. तानसा धरण परिसरात सावरदेव पाडा हे अघई ग्रामपंचायत हद्दीतील आदिवासी पाडा आहे. पाड्यात पाणीच येत नसल्याने या रहिवाशांना टँकर अथवा डोक्यावर हंड्याच्या दुरी घेऊन धरणातून किंवा विहिरीतून पाणी आणावे लागते. एकीकडे प्रचंड उकाड्यात पाण्याची मागणी वाढत असताना या आदिवासी पाड्यामधील रहिवासी पाण्याअभावी त्रस्त झाले आहेत. शहरी भागात एक फोनवर टँकरचा पाणी उपलब्ध होतो. याकरिता रहिवाशांची हजारो रुपये मोजण्याची तयारी असते. मात्र हातावर पोट असलेले आदिवासी बांधव पैसे आणणार कुठून, असा प्रश्न उपस्थित होत आहे. या आदिवासी पाड्यांपासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेल्या तानसा धरणातून मुंबई शहराला पाणीपुरवठा केला जातो. त्याच धरणाच्या पाण्यासाठी या आदिवासी बांधवांना कसरत करावी लागते. अशी अवस्था या आदिवासी पाड्यातील बांधवांची झाली आहे. आता शासनाने या भयंकर पाणीटंचाईकडे लक्ष देऊन आदिवासी बांधवांची पाण्याची परवड थांबवावी. News reporter Deepak Chande, Mashal news network.